नमस्कार हा नमस्कार साहेब आता काही वेळापूर्वी पश्चिम पटण्यातीलच एक कार्यकर्ता आहे बंडू उतळे oh. त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि तुमच्यावर काही गंभीर आरोप केले त्याच्यामध्ये प्रामुख्याने असा आरोप आहे की तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केला आणि तुमच्या सासूला तुम्ही विविध लाभ मिळवून दिले ते पेन्शन न असताना सुद्धा तुम्ही विविध लाभ मग त्याच्यामध्ये मोटर संचार असेल किंवा पाईप असतील किंवा अशा अनेक प्रकारचे लाभ त्यांनी मिळवून दिले असा त्यांनी आरोप केला काय उत्तर मोरे साहेब आरोप करणारा मी खरंतर धन्यवाद देईल कारण त्यांचे आरोप गेल्या दोन वर्षापासून सातत्याने रोज मोबाईलला काही ना काही एक व्हॉट्सअप येतो मी त्यांच्यावरती खरं तर माझा मी आता इलेक्शन तोंडावर आहे मी खरं तर एक राजकीय माणूस आहे आणि मला माझा आबरून सुरु दावा मी त्यांच्यावर लावणार आहे जवळजवळ मी आजच नाही आज त्याने पत्रकारांच्या समोर सांगितलं पण याच्या अगोदर नको नको तर असे घाणेरडे व्हॉट्सअपला मी सगळ्याचं स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत आणि मी ते कोर्टा न्यायालयामध्ये मी ते दाखल करणार आहे समजा सासूने आरोप लाभ घेतला असेल ते आमच्या सासूबाई ते खटकाळचे आहेत त्यांनी लाभ लाभार्थ्यांना लाभ घेणं त्यांचं कर्तव्य आहे आणि चुकीचा लाभ दिला असेल त्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी माहिती अधिकार टाकाव त्यांच्यावरती कारवाई करावा ना ते मला बदनाम करण्याची खोती त्याने घेतली असेल असं मला वाटतं आहे तालुक्यामध्ये एकंदरीत राजकारणामध्ये बऱ्याचशा उलता पालता होतात आणि त्या उलता पालतीमध्ये याच्या मागं कोण आहे याचा मी खरच शोध करतोय बंडू उतळे हा खोर आहे पिलाजी मुंडेने आत्तामध्ये एक खंडणीखोरची त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे नंतर तीनशे त्रेपन्नचा सराने एक गुन्हा दाखल केला आहे त्याच्या पण आपल्याकडे सगळं आहे नंतर एक आश्र, आश्रम आजनवळे आश्रम ठेवायचा माल तोडून गेला म्हणून त्या अध्यक्षाने एक गुन्हा दाखल केला आहे तीन तीन गुन्हा दाखल असताना तो मीडिया समोर येतोय सासूच्या नावावर जिल्हा परिषदेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानाही लाभ घेतला असा त्यांचा आरोप आहे पेन्शनर महिलेला जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेता येतो का असे बरेचसे लाभार्थी आहेत आदिवासी आहेत त्यांच्याकडे दाखले असतील ते लाभ घेतात मला कुणाच्यावर असं बोलत नाही पण लाभ घेणं आदिवासी माणसाचं कर्तव्य आहे आणि त्यांनी का लाभ घेतला झेडपी असेल लाभ देते झेडपी लाभ देते झेडपीना चुकीचा लाभ दिला असेल त्यांनी झेडपीला विचारावं त्या अधिकाऱ्यांनी का चुकीचा लाभ दिला त्या अधिकाऱ्यांनी पण उगीच पुन्हा कोणतरी खोती घेऊन ब्लॅकमेल करून देवराम लांड्यांना बदनाम करण्याचं काम जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याकडून होते आणि हा खोर आहे याला कुणी तरी आत्ता पाच हजार रुपये दिले तर कुणाच्याही विरुद्ध बाहेर देईल कुणालाही बदनाम करल हे त्याचा सराई गुन्हेगार येतो बंडू उतळे मागं एकदा त्यांना ब्लॅकमेल केलं तर चावणचे रामा दुलाजी भालचीम त्यांना भीमा शंकरला त्यांनी किडनॅप केलं तर निवडणूक होती खो त्याने तिथं पण सुपारी घेतली होती आणि मग पोलिसांनी त्याला अटक केली त्याला रिमांडमध्ये घेतलं आणि का, का हो हो ते उदाहरण त्याच्या मी त्याच्या सुद्धा कागदपत्र काढलेले आहेत सावनच्या ग्रामपंचायतीचं तिथली माणसं त्याने पळून नेली होती आणि त्या पोलिसांनी त्याला मारण करून त्याला अटक केली होती असे अनेक गुन्हे माती वाहतूक करत होता त्याची दारूची भट्टी होती ते काय असं भंडू उतळे काय जुन्न भंडू उतळे जे कोण असतील ते मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही वाढत आहे तुम्हीच नाव घेतलंय मुद्दा आमचा एवढाच आहे का जिल्हा परिषदेला अशा प्रकारे योजनांचा लाभ पेन्शनर व्यक्तीला देता येतो का मी तो मी लाभ मी देत नाही वाणी साहेब लाभ घेता येतो का लाय लाभ लाभ जिल्हा परिषद देते पंचायत समिती देते कृषी विभाग देते आणि घोडेगावचा आपी देते त्या ज्यांनी लाभ दिलाय त्यांच्याकडे त्यांनी तक्रार करावी माझा संबंध नाही मला बदनाम करण्याची खोती त्याला कोणी दिले याचा मी शोध करतोय जर मला ते कधी नाव कळलं तर थोड्या दिवसामध्ये मी ती पत्र पत्रकार परिषद घेईल माझ्या पत्रकार परिषदेला जवळजवळ आदिवासी भागातले हजार पाचशे लोकं असतील कारण असे इनाकारण एखाद्याची बदनामी करणं एखादा आदिवासी माणूस पुढं जर चालला असेल तो एखाद्या राजकीय दिशेचा स्वप्न बघत असेल निवडणुका तोंडावर असतील अशा माणसाची बदनामी करणं सासूबाई माझी सासू आहे समजा आता अनेक माझे नातेवाईक आहेत अनेक माझे मित्र आहेत अनेकांनी लाभ घेतलाय मी लाभ घेतलाय म्हणजे मी लाभ देणारा कोण लाभ कोण देते जिल्हा परिषद मागणी मागणी कुणाला शिफारस काही नसते ज्याची कागदपत्र वके आहेत त्यांना लाभ दिला जातो कुठल्याही प्रकारचा आता तर दोन वर्ष आम्ही जिल्हा परिषदच नाही आहेत मग आता लाभ दिलेत हे कुणी दिले त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची ती ती जबाबदारी असते मग बीडीओ असेल समाज असेल जिल्हा परिषदा कृषी विभाग असेल ह्या सगळ्या खात्या खात्यांच्या आदिवासी बांधवांनी अर्ज केल्यानंतर त्यांना ला तो लाभ मिळतो आणि तो लाभ मिळाल्यानंतर त्यांनी तशी तक्रार जिल्हा परिषदला करावी ला का यांना लाभ चुकीचा दिलाय माझा काय प्रश्न आहे मी काय बीडीओ आहे मी काय शिव आहे मी काय डेप्युटी शिव आहे मग अशा प्रकारचं आता माती वाहिली कुणाची तेजूरची माती कुठून घेतली धरणातून गाडी कोणाची अडवली पिलाजी मुंडेची पैसे कोणाकडे मागितले पिलाजी मुंड्याकडं किती मागितले एक लाख ती हिडिव शिटून करून पिलाजी मुंडेने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला नंतर शासकीय आश्रम शाळा अंजनामुळे त्या मुख्याध्यापकाचा पेन इसकून घेऊन त्यांच्या कानपर्यंत गुन्हा दाखल झाला आता तिकडे पळतात मला या गोष्टीचं वाईट वाटतं पत्रकार मित्रांनो ज्या टायमाला एखादा माणूस खंडणीखोर एखाद्या चांगल्या माणसाची कारण नसताना बदनामी करतो त्याला माझं विनंती आहे का बंधू शेत तुम्हाला काय करायचं कारण तुम्ही आज हेच नाही माने साहेब मोरे साहेब सुरेश साहेब हाच विषय नाही काका तो दरवर्ज तुम्ही मागचा मी तुम्हाला रेकॉर्ड सांगतो व्हॉट्सअपला रोज रोज एक कमेंट करणार माझ्यावर मी नालायक मी चोर मी असा मी तसा रोज रोज त्याला खाली लोक शिवा घालतात का मला रोज शिव्या दिल्याशिवाय त्याला जेवणच का आता त्याला कोणीतरी मला बदनाम करण्यात त्याला कोणतरी सुपारी त्याला पैसे पाणी बाजारातला पुरवतोय असा माझा थेट आरोप आहे आणि ते लवकरच उघडकेत येईल देवराम लांड्याची राजकीय कारकर्दी बदनाम करण्यासाठी तुमचा इशारा कोण माझा इशारा मी कन्फर्म केल्याशिवाय नाही पण याच्या माग नक्कीच मला काहीतरी कुठेतरी काहीतरी दडलय आणि ते शोधण्याचं काम माझे कार्यकर्ते असतील माझा मला मानणारा कार्यकर्ता असेल वैयक्तिक लाभार्थी असेल ते शोध करतात की बा हा बंडूला नक्की कोण ताकद देतोय तीन तीन गुन्हे दाखल आहेत त्याला पोलिस अटक करत नाही मग याच्या माग कुणाचा हात आहे यांना कुणाचा आशीर्वाद आहे की जुन्नर तालुक्यातून देवराम लांड्याला बदनाम करून त्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम अशा सुपारी सुपारी घेणाऱ्या माणसाकडून होत असेल आणि तो आज जो नाव समोर आले आत्तापर्यंत पहिल्यांदा बाहेर येईल तुमचा मला फोन आला तुम्हाला धन्यवाद त्यांना काय माहिती द्यायची तर अजून एक आरोप असा आहे की तुमच्या अनेक नातेवाईकांना तुम्ही इतर नाते महत्त्वाच्या योजनांचा लाभ देता माझे वाणी साहेब माझे नातेवाईक समाज सगळ्या पत्रकारांना माहिती आहे जुन्नर तालुक्यालाही माहिती आहे देवराम लाड्याने दोन दोन तीन तीन हजार पिठाच्या अगरी असल ताडपत्री असेल मागं ताडपत्रेची चौकशी झाली होती या पंचायत समितीचा बिडूप त्या टायमाला काबागागरी चौकशी लावली होती घरोघरी जाऊन चौकशी केली बिडवणी प्रत्येकाच्या घरावर ताडपत्री होती प्रत्येकाच्या दारात ताडपत्री होती ताडपत्री म्हणजे काय आणि ह्या योजनाच अशा आहेत ज्या पी व्ही टीच्या योजना आहेत ते पैसे लाभार्थ्याच्या नावं बँकेत जातात तो लाभार्थी पैसे काढतो नंतर तो खरेदी करतो देवराम लांडे तर काय समेंट आहे उगीच दे? देवराम लांडे चांगला काम करतोय देवराम लांडेच्या मागे जनता उभी राहते देवराम लांडेच्या वाढदिवसाला पाच हजार लोक येतात त्याला हार घालतात तुम्ही पत्रकारांनी त्या बातम्या दाखवल्यात त्या हाराने मी गाडतोय हे माझी लोकप्रियता बघून तालुक्यातल्या कोणाच्या तरी पोटात दुखतंय की देवराम लांडे जर थांबवला नाही तर हा पुढे जाईल तालुक्याच्या कोणाच्या पोटात दुखतोय का आदिवासी भागाच्या कोणाच्या पोटात दुखतोय आदिवासी भागात नाही कोणाच्या पोटात दुखत जनता माझ्या बरोबर आहे ही फक्त पोट पाणी चाललं यांचं याच्यावरती ब्लॅकमेल करणारे ही थोडी एक दोन चार टक्के असतील तालुक्यामध्ये आत्ता जर म्हटलं वाणीसाहेब तर मी तालुक्यामध्ये माझं काम एक नंबर आहे मी स्वतःला वाहून घेतले अपघात असेल कुणाचे पैसे बुडवले असतील मी परवालाच एक माझ्याबरोबर पर मोरे साहेब होते मी त्या माणसाला दवाखान्यामध्ये स्कीम मधून त्या पायाचं पाय चार ठिकाणी मला ऑपरेशन केलं स्वतःच्या गाडीमध्ये मी त्याला सुकायला नेऊन सोडलं एखाद्या आता काल काय अपघात झाला तर मी प्रत्येक ठिकाणी वाणी साहेब तुम्ही त्याचं ज्ञात आहे तुम्ही आता सगळे तुम्ही सगळे मंडळी देवरामजी लांडे तुमचं कर्तृत्व संपूर्ण तालुक्याला माहिती आहे प्रश्न असा आहे की जी व्यक्ती आरोप करते ती सुद्धा तुमच्या आदिवासी भागातलीच आहे ती जी व्यक्ती आरोप करते त्यांनी जिल्हा परिषदला आरोप करावं तिकडे तक्रार करावी आणि तिकडे त्यांनी तशा प्रकारचं त्या शिवणना आणि डेप्युटी शिवणना समाज कलाधिकारी सांगावं की बुवा हे योजना चुकीच्या येणी घेतल्यात त्या अधिकारी ती कारवाई करतील मी कोण नाही देवराम लांडे निमित्त दोन वर्ष झालं आता इथं आमच्या झेड पीला आहे मग दोन वर्ष ज्यांनी योजना घेतल्या त्या काय कोणी दिल्या ज्या ज्या लाभार्थ्याला गरज आहे योजनेची तो लाभार्थी कागदपत्र तयार करतो आणि तशा प्रकारच्या योजना घेण्याचा प्रयत्न करतो मग ते घोडेगावचं ऑफिस असेल मग ते समाज कल्याण असेल ती जिल्हा परिषद असेल ती पंचायत समिती असेल आपला युनरता कृषी विभाग असेल त्या योजना सगळ्यांसाठी मोकळ्या आहेत पेन्शनर बाई ही लाभ हा लाभ घेऊ शकते का मला एक म्हणायचं ते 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 एक, एक ला ला आहे ते त्या जिल्हा परिषदेचे एक एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असल्यानंतर त्या माणसाला लाभ घेता येतो कोणी असो म्हणजे वैयक्तिक मी असं कोणाचं नाव घेत नाही पण त्याला आत लावलेले जिल्हा परिषदेना ज्यांचं एक लाखाच्या आत उत्पन्न आहे त्या माणसांना तो लाभ कुठल्याही बी जिल्हा परिषदेचा शासकीय लाभ घेता येतो आणि आमच्या आदिवासी लोकांनी लाभ घेणं म्हणजे गुन्हा नाही लोक एवढे घोटाळे करतात त्यांच्या कोणी माहिती मागत नाही त्यांची कोणी बातम्या आमच्या माणसाने कुणी बी एखाद्या ना आता ते सगळे आमच्या गिरणींच्या पीठ माहिती मागवतात लांडे साहेब उतळे असं म्हणणं होतं की ज्या मोठ्याला ज्या काही योजना त्या लांडे साहेबांच्या नातेवाईकांना भेटल्या जातात आणि ज्या काही <s expert> कमी कमी ना मी मी माझं सांगतो प्रत्येक गावामध्ये माझी योजना आहे तुम्हाला सांगतो मी प्रत्येक गावामध्ये आणि मी म्हणजे कोण माझा योजनेचा शाब्दिक मदत करतो तुम्हाला पत्रकारांना परत सांगतो की योजना ही अधिकारी देतो योजना ही अधिकाराच्या सैनी मंजूर होते देवराम लांडेच्या सैना कुठेही योजना मंजूर होत नाही मला तो अधिकार पण नाही तो जो कोण सुपारी घेणारा बंड उतरे आहे त्याचा आयुष्य फक्त सुपारी घेणे आणि एखाद्याला बदनाम करणे आणि आपला जीवन उदार करणे हा सध्या त्याचा धंदा आहे परंतु मी त्याला लवकरच कोर्टामध्ये खेचणार आहे आणि मी आता पोलीस डिपार्टमेंटला पण आवाहन करतो का ज्या माणसावरती तीन गुन्हे दाखल आहेत खंडणीचा दा गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न दाखल आहे अशा माणसाला पत्रकार परिषद घेऊन वेळेवेळी परत बदनाम करता येतं का मग पोलीस डिपार्टमेंट काय करते है? मी आता फडणवीस साहेबांना प्रश्न उत्तर का गृहमंत्र्यांना माणूस अजूनही बदनाम करतो सुपाऱ्या घेतो किती बाबा देवराम लांडे ना देवराम लांडे देवराम लांडे आहे तुम्ही कधी आदिवासी वादस सर्च करा वाणी साहेब आता सर्च करा मोरे जातो सगळ्यांना सर्च करा प्रत्येक ठिकाणी माझ्या हजार पाचशे बातम्या दिसते देवरामजी लांडे तुम्ही पदाचा दुरुपयोग करू तर अशा प्रकारे चुकीचा लाभ उठवला हे सिद्ध झालं तर देवराम भूमिका करेल माझ्या पदाचा दुरुपयोग वगैरे काही नाही मला पदावरून पाणी साहेब मला पदावरून उतारलेली दोन वर्ष उलटून गेलेली आहेत आणि मी मी, मी कुणाला नाही हे चुकीचं असं कधी त्याला झालं सिद्धाचा साहेब प्रश्नच येत नाही मी तुम्हाला मगाशी सांगितले वारंवार लाभ देणं हे माझं काम नाही आणि माझ्या सैना कुठलाही लाभ मंजूर होत नाही त्यासाठी शासनाने अधिकारी नेमलेत कोणाला लाभ द्यायचा आणि कुणाला द्यायचा नाही याला गाईडलाईन आहेत उगाच कुणीतरी एखादा येडा माणूस येतो कुठेतरी कोणा कोणतरी पाकिट घेतो आणि देवराम नाणेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो अशा माणसाला इथून पुढं माझा समाज माफ करणार नाही माझ्या जेवढ्या वैयक्तिक लाभाची जेवढे आदिवासी समाज लोक आहेत ती त्यांना घरी विचारायला जातील आदिवासी भागामध्ये बोगस रस्ते चाले ते त्यांना मा माहिती मागता येत नाही पाईपलाईनी बोगस चालत ती त्याला माहिती मागता येत नाही एखाद्या विधवा महिलेने जर एखादा दे लाभ घेतला असेल त्याची माहिती ती महिला माझी सासूबाई जरी असेल तरी त्या विधवा आहेत त्या रिटायरमेंट आहेत आणि म्हणून त्यांनी लाभ घेतलाय का नाही घेतलाय जिल्हा परिषदने कसा दिलाय तिकडेही विचारायचा आणि म्हणून कोणीतरी मला माहिती आहे वाणी साहेब तुम्हाला पण थोडं थोडं माहीत असेल पण तुम्ही काय लवकर मला सांगणार नाही पत्रकार तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकारांना तुम्ही हसताय थोडं थोडं पण हे मला मला राजकारणातून थांबवण्याचा षडयंत्र आहे आम्हाला याबद्दल काहीही माहित नाही परंतु आम्हाला एवढं माहिती आहे मुंडे साहेबांनंतर समाजाने आदिवासी समाजाने तालुक्याचं नेतृत्व केलं नाही आता तुम्ही विधानसभेला इच्छुक आहात तुमच्या बाजूने दिसते तुम्हाला का त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही आणि ही मला अर्थ निर्माण होते माझा स्वभाव बडबड्याचा पडतो बडबड्याचा बेबटा आणि ममटा घे चिमटा शेवटी ही लोकशाही आहे मोरे साहेब आणि म्हणून उद्या राजकारणात काय करायचं काय का नंतर प्रश्न आहे परंतु मला जे आता दिसते तर कुणीतरी मला बदनाम करण्यासाठी असे बरेचसे चार पाच लोकांना सुपार्या देतात देवराम लांडे बदनाम झाला तर देवराम लांडे काका घरामध्ये थांबेल पण देवराम लांडे कधी घरामध्ये थांबणार नाही जसं पुण्याच्या धंगेकराने चांगल्या चांगल्यांना घोडा लावून आता आपण बघतोय ते प्रकरण तसं यांना सुद्धा या खंडणी खोराला आता मायातून सुट्टी नाही त्या खोरावरती तीन गुन्हे दाखल आहेत पोलीस डिपार्टमेंटनी यांना करा अटक करावी यांना अटक केलं नाही तर मला स्टेशनला पोलीस स्टेशन मध्ये मला उपोषणाला बसावं लागेल आणि पोलीस डिपार्टमेंटला विचारावा लागेल तर असे खंडणीखोर किती आहे जुन्नर तालुक्यामध्ये पर सरळ आहे ना गुन्हा दाखल आहे आणि जामीन नाही घ्यायचा माणूस फिरते हो लोकांच्या अजूनही बाहेर पत्रकार परिषद येतोय आणि मग त्याने पत्रकार परिषद घ्यायची होती तर अशी मैदानात घ्यायची कुठेतरी इकडे कोंडाजी बाबाला गायला पत्रकार परिषद घ्यायची लपून म्हणून मला या ठिकाणी वाणी साहेब तुम्हाला माझी विनंती आहे का माझ्यासारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही या अशा खोट्या बदनामीतून हो न अशा प्रकारचं माझी विनंती आहे तुम्ही ज्या ज्या वेळेला मला बोलवाल त्या त्या वेळेला मी उत्तर देईल मला कोणाचं नाव घेऊन कुणाला मोठं करायचं नाही तो माणूस नाव घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही अध्यक्ष शेवटचा प्रश्न तुम्ही विधानसभा लढण्याच्या तुमच्या भूमिकेवर हो ठामात था। मोरे साहेब मला त्यावर भाष्य करायची नाही ह्या अपप्रचारामुळं याच्यामुळं आज मला जो त्रास होतोय तुम्हीच म्हटले आता माझ्या अडचणी या सगळ्यामुळे माझ्या अडचणी मला हे बघा मी आता मी मोरे साहेब विषय असा होतो का आमची माणसं कुठंतरी म्हणजे आमची माणसं म्हणजे अशी समाजधार का कुठेतरी चार दोन लोक एखाद्यानी म्हणलं ना त्याला देवराम लांडेच्या डोक्यात दगड घाला तुला पाच लाख रुपये देतो ते लोक दगड घालायला कमी नाही करणार अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या माणसांना वेळेत आवरलं पाहिजे जनता माझ्या बरोबर वर आहे वर कोण कुठल्या जातीत आहे कोण कुठल्या धर्मात आहे पण सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर नसती तर निरगुडे पाडळी गणामध्ये चार याळा पक्ष बदलून सुद्धा हे आदिवासी वादळ निवडून येते चांगल्या चांगल्यांना सपाट करते याचं एकमेव कारण जनतेचा संपर्क केलेली कामं योजना आणि त्यातून मग आता हा माझा वाईटपणा तर त्याच्या काही तुम्ही मनावर घेऊ नका त्यांना काय माझ्यावर आप आरोप करायचे ते करू द्या मी दोन चार दिवसामध्ये तो गुन्हा दाखल होईल आणि स्टेशनला माझा मोर्चा जाईल तर ह्या माणसाला कुणाचा हाते कुठल्या नेत्याने याला वाचवलं की याला अटक करू नका तीन तीन गुन्हे असून हा प्रश्न माझा मेन आहे पत्रकार मित्रांनो तुम्ही मला विचारणा केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आता नुकतीच लोकसभेची निवडणूक झालेली आहे तुम्ही शिवाजी यांचा प्रचार जोरदार केलेला आहे खास का काय खासदार कोण निवडून काय वाटतं कोल्ले की वाटत साहेब प्रचार सगळ्यांनी जोरदार केला आहे आशादाईने केला आहे शरददाने केला आहे अतुल शेठने केला आहे नेत्या नेत्यांनी प्रचार केला मी एक देवराम लांडे एक मावळातला डोंगरातला एक बारीक किडी त्याच्यामुळं आम्ही प्रचार जोरदार केला आहे के अडाव डावा इच्छा आहे परंतु त्या नेत्यांना